तिसऱ्या मजल्यावर गॅलरी होती आणि गॅलरीमध्ये तसा काळसर रंगाचा पक्षी येऊन बसतो.
हं. हां.
म्हणलं कधी बसतो? रात्र झाल्यावर.
हो.
हा काय प्रकार आहे म्हणलं, मी कधी ऐकलं नाही असं, म्हणजे पक्षी वगैरे असू शकतो. तुम्ही या म्हणलं, आपण पाहूयात नेमकं काय आहे ते. आणि त्यांच्या त्या तिसऱ्या मजल्यावर चालत गेलो, वरती आत गेलो. आतमध्ये पूर्ण फरशीवरती असे तीन तीन जे पक्षाचे पाय असतात ना, असे रक्ताची पावलं उमटलेली होती पूर्ण.
हां, हां. हो.
तीन पूर्ण घरात वावर होता पूर्ण.
हां.
असं वाटतं की तो जाणीवपूर्वक इथून जा म्हणून मला सांगत आहे असं मला वाटतं. मग त्या फ्लॅटची हिस्ट्री काय माहीत नव्हती, ओळखीचे व्यक्ती होते, त्यांना आम्ही विचारलं बाबा असं असं त्या जागी राहतात आणि त्यांना भीती वाटते वगैरे. आता सध्या थोडी भीती कमी वाटते, पण भीती ही मनामध्ये घर करत असते. त्या व्यक्तीला विचारलं, त्यानं काय सांगितलं की ती जी जागा आहे त्या जागेत एका व्यक्तीने आत्महत्या केलेली.
हं.
ते जे व्यक्ती आहे तो सध्या त्या पक्षाच्या रूपात आहे आणि त्याला तिथं कोणालाही त्याच्या मर्जीविरुद्ध राहू द्यायचं नाही.
Cutting Pe Meeting by Chetan Patil या पॉडकास्टवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, कारण नंतर तुम्हाला अजिबात वेळ मिळणार नाही. कारण आज आपल्या पॉडकास्टवर पुन्हा एकदा पंढरपूरवरून संतोष देशपांडे सर आले. सर, तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद सर, मला आपण परत एकदा बोलवलं त्याबद्दल.
सर, आपण तिसऱ्यांदा भेटतोय आणि म्हणजे आपण आपली चर्चा झाली तेव्हा तुम्ही सांगितलं की आपल्या पॉडकास्टने आपण जे अध्यात्म पसरवतोय किंवा ज्या आपण horror stories पण सांगितल्या त्या लोकांना खूप इम्पॅक्टफुल वाटल्या. आणि खास करून पारायणबद्दल जे आपण पॉडकास्ट केलं तर 60-70हून लोकांना त्यांचे फायदे झाले, ते ऐकून आम्हाला खूप बरं वाटलं की ॲटलिस्ट आमच्या मार्फत किंवा तुमच्या मार्फत, दोघांच्या मार्फत आपण लोकांच्या समस्या सोडवतोय आणि त्यांना कोणत्या कोणत्या पद्धतीने मदत होते.
होय, तुम्ही जे आता म्हणलात की आपण पहिल्यांदा जेव्हा पॉडकास्ट केलं होतं त्यावेळेला नवनाथ पारायणाबद्दल बोललो होतो. दुसऱ्या पॉडकास्टमध्ये मी श्रीपाद श्रीवल्लभ चरितामृत पारायणाबद्दल बोललो आणि खूप लोकांनी वेगवेगळ्या पद्धतीने माझ्यापर्यंत संपर्क साधण्याचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये जवळजवळ एक 60 ते 61 लोक अशी होती की जे खूपच त्रस्त होते.
बरोबर आहे.
त्यांना त्या संपूर्ण प्रॉब्लेममधून बाहेर काढत असताना एक निस्वार्थ भावनेनं आपण सेवा करायची म्हणून अगोदरच सांगितलं, त्या पद्धतीने मी त्यांना पारायण सेवा सांगितली, नवनाथांची असू दे किंवा श्रीपाद श्रीवल्लभांची जी तुम्ही कंटिन्यू करू शकता सेवा ती सांगितली.
बरोबर. बरोबर.
यातून त्यांना खूप चांगले चांगले अनुभव येत गेले. काही लोक इतके म्हणजे त्रस्त होते की जर उदाहरण सांगितलं तर ते खूप भयावह पद्धतीने त्यांच्या आयुष्यात घडलेल्या गोष्टी होत्या.
Yes, yes.
पण एक चांगली गोष्ट काय घडली की तुम्ही बोलवलं, मीही व्यक्त झालो त्यातून आणि लोकांपर्यंत ते पोचलं.
हा, हा. येस.
आणि जे असे काही त्रस्त असलेले लोक आहेत की त्यांना खरंच प्रॉब्लेम आहे, त्यातून त्या सर्व लोकांना जी सेवा दिली ते गुरु महाराजांनी पूर्ण करून घेतली. का तर आपण कोण नाही, आपण फक्त निमित्त आहोत.
Yes, yes. निमित्त आहोत, निमित्त आहोत. येस.
आणि तुम्ही निमित्त ठरला, तुमचे सहकारी मित्र आपले laxmikant sutar सर म्हणा, हे सगळे.
आपण हां. आणि आम्ही सुद्धा निमित्त आहोत आणि तसेच काही अनुभव असतील किंवा अजून काही गोष्टी असतील ते आम्हाला तुमच्याकडनं ऐकून घ्यायला आवडतील. म्हणूनच मी तुम्हाला आज आग्रहाने बोलवून घेतलं की सरांना परत बोलवूयात आणि असे काही अनुभव असतील किंवा काही horror एक्सपिरियन्स पण असतील लोकांचे जे आपण ऐकतो, बघतो किंवा ब्लॅक मॅजिक संदर्भात जे काही असेल किंवा अध्यात्म असेल, या सगळ्या गोष्टी आता मला तुमच्याकडनं ऐकायला आवडतील.
हो, मी हो हो हो, नक्कीच सर, नक्कीच. एक अनुभव व्यक्त करतो मी की बरेच जण म्हणतात की श्रीपाद श्रीवल्लभांचं पारायण, त्यानंतर नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचं चरित्र म्हणजे गुरुचरित्र आणि स्वामी महाराजांचं म्हणजे स्वामी लीलामृत, हे तीन ग्रंथ वाचन केले जातात.
हं. हं. हं.
एक इन्सिडेंट असा घडला की माझ्या म्हणजे सोबत सहकारीच म्हणा काम करणारी एक व्यक्ती होती आणि त्यांना म्हणजे स्वामी महाराजांबद्दल खूप आस्था, प्रेम होतं.
हं. हं.
पण त्यांच्या या संपूर्ण अनुभवामध्ये एक गोष्ट जाणवली की आपल्याला बाधित जागी जे काय असेल ते कितीपर्यंत त्रास देऊ शकतं आणि त्यातनं स्वामी महाराज कसं त्यांचं बचाव करू शकतात, हे प्रत्यक्ष जिवंत अनुभव मी पाहिला.
हं. हं. बरोबर.
माझ्या मामाचा मुलगा विजय शिरवळकर म्हणून आहे, तो आध्यात्मिकच आहे, पांडुरंगाच्या मंदिरामध्ये तो पूजा वगैरे करतो.
हं.
एकदा असंच गाणगापूरला तू पारायण सेवा कर म्हणला, का तर माझ्या बहिणीचं मठ गाणगापूरला आहे आणि मी तिथं पारायण सेवेसाठी माझे सहकारी मित्र गुरुबंधू समजतो संजीव सर, त्यांना सोबत घेऊन जायचं ठरलं.
हं. हं. हं.
मग माझी बहीण गाणगापूरला मठात राहते, लक्ष्मी दंडवते नाव आहे तिचं, गुरुनाथ बाबा दंडवते महाराजांची ती नातसून आहे.
हं.
मग माझे भाऊजी तिथं होता, ते म्हणले या पारायणाला तुम्ही असंच. मग पारायणाला जाताना म्हणजे मी शाळेतनं चर्चा झाली की बाबा असं सर पारायणाला चाललेत. माझे सहकारी एक व्यक्ती होती, ती काय म्हणले, सर तुम्ही गाणगापूरला गेल्यानंतर मला अक्कलकोट स्वामी महाराजांची एक पितळेची मूर्ती आणा.
हं.
म्हणलं गाणगापूरला अक्कलकोट स्वामी महाराजांची मूर्ती मिळेल का, हा प्रश्न पहिल्यांदा निर्माण झाला.
हं.
पण आपण जेव्हा एखाद्याने इच्छा व्यक्त केल्यानंतर ते देव कशी पूर्ण करतात ते लक्षात आलं. आणि त्यानंतर ती मला बोलली ती व्यक्ती आणि तिनं घर चेंज केलं त्यांचं, काही स्वस्तामध्ये कमी रेंटमध्ये एक फ्लॅट त्यांना मिळाला होता.
हं.
ते फ्लॅट वगैरे ते गेले फ्लॅटवरती तिथं राहण्यासाठी वगैरे. बांधकाम खूप म्हणजे मोठी अपार्टमेंट सारखी होती. वरचे जे मजले होते, तिसरा मजला जो होता तो पूर्ण इन डेव्हलपमेंट होता, म्हणजे अजून पूर्ण डेव्हलप झालेला नव्हता.
हां. बरं.
मला जरा तिथे गेल्यानंतर थोडं जागा जरा ही वाटली, पण आपण कसं म्हणायचं, त्यांच्या भाड्याच्या इकॉनॉमिकल सोर्समुळे त्यांनी तिथे जागा घेतलेली होती आणि वास्तविक आता मी सुचवली होती की बाबा तुम्ही इथे या म्हणून असं.
हं.
तिथून मी सांगितलं आता मी पारायणाला चाललेलो आहे गाणगापूरला, एक 3 दिवसाचा पारायण आहे, मी आपण भेटूया म्हटलं.
हां.
मग त्यांनी सांगितलं मला काहीही करून स्वामी महाराजांची मूर्ती आणा.
मूर्त्या.
मी माझ्या गुरुबंधू असलेले संजीव सर यांच्याबरोबर आम्ही गाणगापूरला पोहोचलो. माझ्या बहिणीपाशी थांबलो. तिने 3 दिवस आमची राहायची सोय वगैरे केली.
हं.
तिथं ध्यान मंदिर होतं, गुरुनाथ बाबा दंडवते महाराजांचं ध्यान मंदिर आहे, तिथं त्यांची मूर्ती आहे, तिथं समोर बसून आम्ही पारायणाला सुरुवात केली. पहिला दिवस झाला, दुसरा दिवस झाला, तिसरा दिवस पारायण पूर्ण झाल्यानंतर माधुकरीची सेवा वगैरे सगळं मिळालं आम्हाला व्यवस्थित. इव्हन एक गोष्ट अशी घडली सर, पहिल्या दिवशी सांगतो तुम्हाला.
पारायणाला जाताना धोतर घातलं होतं मी सोवळ्यासारखं पूर्ण, आणि खिशामध्ये एकही रुपया नाही.
हं.
भैरट सरांच्या पण खिशामध्ये पैसे नाही. पण त्या मंदिरात गेल्यानंतर, आता सहसा मंदिरामध्ये दक्षिणा घेतल्याशिवाय कोण अभिषेक करत नाही, पूजा करत नाही.
नाही करत.
पण आम्हाला पाहिल्यानंतर आमच्या म्हणजे भैरट सरांच्या ओळखीचे तिथले भट म्हणून एक पुजारी होते, त्यांनी बोलवून घेतलं.
हं.
या म्हणले तुम्ही पंढरपूरवरून आला, ते ओळखत होते आणि आमच्याकडनं त्यांनी पूजा करून घेतली. सर एकही रुपया नसताना गुरु महाराजांनी ती पहिल्यांदा पारायण सुरू करतानाची पूजा घडवून घेतली.
वाह! पूजा करून.
मग मला जाणवलं की खरंच ईश्वर हा भावनेचा भुकेला आहे, पैशाचा भुकेला नाहीये.
नाही.
पैशाचे भुकेला माणसं आहेत.
माणसं आहेत.
मग त्या निस्वार्थ सेवा आपण करावी हे मला तिथून सुचत गेलं. नंतर मग काय विषय झाला की ते मूर्ती आपण घ्यायची.
हं.
मी मूर्ती घेतली, बाहेर बघायला गेलो, स्वामी महाराजची एक पितळेची मूर्ती होती, छोटीच एवढीच.
हां.
मग मूर्ती घेतली, फोन केला त्यांना, मिळाली म्हणलं. मग आनंद खूप झाला ना मिळाली म्हणून.
हां.
तिथून मी परत आलो. मग काय झालं, साधारण एक 5-7 दिवसाचं अंतर झालं, मी मूर्ती काही देऊ शकलो नाही. पण त्या दरम्यान एकदा त्यांचा मला फोन आला.
हं.
सर म्हणले मला एक अनुभव सांगायचा, म्हणले मला खूप त्रास होतोय म्हणले या जागेमध्ये. म्हणलं नेमकं काय होतंय म्हणलं. तर ते म्हणले की मी सर सध्या तिथं नाही आहे, मी माझ्या माहेरी गेले, आईकडे गेले, तिथं राहत नाही सध्या, भीती वाटते.
माहेरी.
म्हणलं काय होतंय? तर तिसऱ्या मजल्यावर गॅलरी होती आणि गॅलरीमध्ये काळा पक्षी, पिंगळा कसा असतो ना तसा काळसर रंगाचा पक्षी येऊन बसतो.
हं. हां, हां. हां.
म्हणलं कधी बसतो? रात्र झाल्यावर.
हां.
म्हणलं निशाचर पक्षी नाही आहे तो, म्हणजे रात्री येऊन बसण्यासारखा नाही आहे पक्षी, तो येऊन बसण्यासारखा बसतो आणि एकटक बघत असतो असा पूर्ण.
नाही. बापरे!
मग त्यांची मुलगी ते राहत होते ना.
हं.
हा काय प्रकार आहे म्हणलं, मी कधी ऐकलं नाही असं, म्हणजे पक्षी वगैरे असू शकतो. नाही म्हणले सर तुम्ही म्हणजे आलात ना गाणगापूरवरून, मला मूर्ती देणार आहात हे मला माहित आहे म्हणले, तुम्ही घाबरून तिथे येणार. म्हणलं तुम्ही या म्हणलं, आपण पाहूयात नेमकं काय आहे ते.
बरोबर.
मी मूर्ती घेतली बरोबर आणि त्यांच्या त्या तिसऱ्या मजल्यावर चालत गेलो वरती.
हं.
बाजूला म्हणजे एक असा दरवाजा होता आणि इकडे एक दरवाजा होता या साईडला, तर तो बंदच होता, पडीक होता तो. माझ्या लक्षात आलं ही जागा जरा थोडीशी विचित्र वाटते. मग आतमध्ये गेलो, मग त्यांना म्हणलं का, दरवाजा उघडला आणि बंद होता ना, आत कोणच नाही, कुलूप होतं. दरवाजा उघडून आत गेलो, आतमध्ये पूर्ण फरशीवरती असे तीन तीन जे पक्षाचे पाय असतात ना, असे रक्ताची पावलं उमटलेली होती पूर्ण, तीन पूर्ण घरात वावर होता पूर्ण.
हां, हां. हो. हां.
मग ते दृश्य पाहिल्यानंतर पहिल्यांदा मला म्हणजे आश्चर्यकारकच वाटलं. मी म्हणले तो घुस वगैरे आहे का, म्हणजे उंदरा वगैरे सारखा प्रकार येऊन. ते म्हणले सर तिसऱ्या मजल्यावर घुस कशी येणार, शक्य आहे का म्हणले ते.
हं.
मग थोडंसं भीतीदायक वाटलं. मग मी तिथून थोडंसं त्यांच्या स्वयंपाकघरापर्यंत पाहिलं, बाथरूम पर्यंत जाऊन पाहिलं. मग त्यांनी सांगितलं या गॅलरीमध्ये तो पक्षी असतो, म्हणजे दिसतो.
हं.
म्हणलं आता तर दिवस आहे म्हणलं, संध्याकाळची वेळ झालेली आहे म्हणलं, आता तर काहीच दिसत नाहीये म्हणलं इथं, तुम्हाला भीती कसं काय वाटते? सर म्हणले तो एकटक बघत असतो म्हणले, हलत नाही डुलत नाही, त्याच्यावरती जरी आपण असा हा करतोय तर परत नाही. असं वाटतं की तो जाणीवपूर्वक इथून जा म्हणून मला सांगत आहे असं मला वाटतं.
मग त्या फ्लॅटची हिस्ट्री काय माहित नव्हती, तरी पण मी काय म्हणलं, आता तुम्ही घाबरू नका म्हणलं, तुम्ही उपासना तर करता म्हणलं, ग्रुपमध्ये होते ते, पारायण ग्रुपमध्ये पारायण सेवा करत होता. मला म्हणले सर मला स्वामी महाराजांची मूर्ती द्या म्हणले. मग मी त्यांना मूर्ती दिली आणि त्यांना सांगितलं ही मूर्ती तुम्ही इथं या रूममध्येच हॉलमध्येच पूजा करा, तिथं तुमचे जशी पूजा करता तुम्ही स्वामी लीलामृत वगैरे वाचा. त्यांनी पूजा वगैरे सुरू केली. एक 6-7 दिवसानंतर ज्या मी तुम्हाला अगोदर म्हणलो होतो ते आईसाहेब होत्या, तसं असेच एक ओळखीचे व्यक्ती होते, त्यांना आम्ही विचारलं बाबा असं असं त्या जागी राहतात आणि त्यांना भीती वाटते वगैरे. आता सध्या थोडी भीती कमी वाटते, पण भीती ही मनामध्ये घर करत असतं.
असते, असते.
आता मी जर म्हणलं की माझ्या मागं इथं काहीतरी आहे तर मी घाबरणार 100%.
हां. खरं आहे.
का तर हे भयरस एक माणसाच्या शरीरात वेगवेगळ्या प्रकारचे रस आहेत, आनंद रस, तसं प्रेम रस, शृंगार रस, तसं भयरस तो त्यांना जाणवत होता.
जसं हो.
मागं स्वामी महाराज आहेत हे सगळं खरं आहे, पण तरी सुद्धा भीती वाटत होती. शेवटी त्या व्यक्तीला विचारलं, त्यानं काय सांगितलं की ती जी जागा आहे त्या जागेत एका व्यक्तीने आत्महत्या केलेली आणि त्या ठिकाणी ती जागा पडीक राहू नये, भुताटकीची जागा म्हणून प्रसिद्ध होऊ नये म्हणून लोक कमी रेंटवर ते लोक जागा देत आहेत.
हं. देतात. हां.
तर ते जे व्यक्ती आहे तो सध्या त्या पक्षाच्या रूपात आहे आणि त्याला तिथं कोणालाही त्याच्या मर्जीविरुद्ध राहू द्यायचं नाही.
नाही.
मग हे ऐकल्यानंतर घाबरलो आम्ही.
हो.
मग मी त्यांना विचारलं, म्हणलं मॅडम असं असं तुम्ही म्हणतात, हे सरांनी असं सांगितलंय, तर असं तुम्हाला जाणवतं का? हो म्हणले सर, ते बघ एकटक बघतं. म्हणजे आता कसं आहे, नॉर्मल कुठलाही पक्षी असू दे, त्याला आपण छव छव केल्यावर ते निघून जातो लगेच.
निघून जातो.
इथं तसं काहीच नाही, खुन्नस नाही, म्हणजे माझ्या ठिकाणी तुम्ही राहू शकत नाही, मग बाधित जागा.
खुन्नस देऊन बघतो. नाही.
मग त्या व्यक्तीला विचारलं, मग ह्यांना असं असं मी गेल्यानंतर रक्ताची पावलं दिसली. ते म्हणले तुम्ही त्यांच्या घरी गेला, त्यांना तुम्ही मूर्ती दिली, त्याच्यानंतर असं कधी काय घडलं का? मग ती लेडीज म्हणाली मला भीती वाटते, पण नाही घडलं, म्हणजे रक्ताची पावलं दिसली नाहीत किंवा काहीच नाही, काहीच नाही दिसले.
हं.
मग त्या व्यक्तीने काय सांगितलं, तुम्ही रेंटने घेतलेली जागा आहे, खरेदी केलेली नाही, मी तुम्हाला एक सल्ला देतो की स्वामी महाराजांचं जे चरितामृताचं पारायण तुम्ही केलंय, स्वामी लीलामृताचं, त्याचं उद्यापन करा, तिथे जीव घाला लोक आणि ती जागा तुम्ही सोडून द्या.
हो.
मग मी 2 मिनिटं त्यांना म्हणलं, आपल्यासोबत स्वामी महाराज असताना, ते म्हणजे त्यांची मूर्ती असताना या गोष्टी घडल्या नाहीयेत, मग आता हे आपण ती पूजाच करतोय, मग तुम्ही सोडायला का सांगता?
हं.
मग ते काय म्हणले की एक स्त्री आहे, ती त्या ठराविक दिवसामध्ये पूजा अर्चा करू शकत नाही आणि एखादं ग्रहण काळ असला किंवा काय असलं तर त्यावेळेलाही पूजा होत नाही, त्यावेळेला रक्षण कसं होणार?
नाही. हां. खरं आहे.
आणि जागा त्या माणसाच्या मालकीची आहे आणि त्यानं हे केलेलं आहे, म्हणजे इथं राहू द्यायचं नाही ठरवलेलं आहे.
हं. हं.
मग यामध्ये दैवी शक्तीला आव्हान देऊन किंवा त्याच्या आधारे आपण राहणं त्या व्यक्तीला चॅलेंज केल्यासारखं होतं आणि बाधित जागेमध्ये शक्यतो कोण चॅलेंज करत नाही.
हं. हां. करत नाही, करत
तुम्ही तुमचा सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तुमचा जीव तिथं वाचला ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे म्हणले, आणि तुम्ही इथून निघा म्हणले.
हां. महत्वाची गोष्ट.
साधारण तिथनं काही दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच त्यांनी ते पारायण पूर्ण करून जीव वगैरे घातले लोक वगैरे, आणि तिथून ते चेंज केलं.
हां.
आणि नेमकं त्या ठिकाणी एक व्यक्ती जोडपं राहायला आलं. मग त्यांनी सांगितलं एक जोडपं आलेलं आहे राहायला वगैरे म्हणून.
हां.
मग आता आपण ज्यांच्याशी म्हणजे जोडले गेलेलो आहोत त्या व्यक्ती तर तिथनं निघाला, त्यांनी दुसरीकडे जागा घेतली, शाळेजवळ होती, ते तिथून ड्युटी करू लागल्या वगैरे सगळं, आणि स्वामी महाराजांचे पारायण वगैरे व्यवस्थित चालू ठेवल्या सगळं, खूप आनंद वाटला. पण एक 15 दिवसानं एक घटना कानावर पडली. ती कानावर पडली इतकं वाईट वाटलं सांगतो तुम्हाला. तर जे जोडपं राहायला आलं होतं, बाजूचं जे पडीक होतं त्यात त्या व्यक्तीचा काहीही कारण नसताना आत्महत्या करून मृत्यू झाला. म्हणजे केवळ स्वामी महाराजांची एक मूर्ती जी भक्तिभावनेने पूजलेली होती,
हां. जीवातली.
ते म्हणतात ना, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, या वाक्याची प्रचिती आलेला हा सगळ्यात मोठा अनुभव म्हटलं तर खूप मोठा अनुभव.
हं. हं. खूप मोठा.
आणि त्या व्यक्तीने अजूनही म्हणजे जे आता जसं तुम्ही जोडला गेलात किंवा अजून बरेच जण जे पारायण सेवेमार्फत जोडले गेलेले आहेत माझ्याबरोबर आता, की तुमच्या पॉडकास्ट मार्फत आलेले आहेत, प्रत्येक जण पारायण सेवा करतोय.
हां.
आणि ते त्यांच्या लक्षात आले की एकदा पारायण केलेला व्यक्ती तो दत्त महाराजांपासून, स्वामी महाराजांपासून, श्रीपाद श्रीवल्लभांपासून कधीही दूर जात नाही.
जात नाही, अजिबात नाही. खरं आहे.
आता माझ्याबरोबर पारायण करणाऱ्यामध्ये माझ्या कुटुंबातले पण बरेच, आता मी विजय शिरवळकर यांचं नाव घेतलं, त्यांचा सुद्धा असाच अनुभव होता.
हं.
ते ह्याला म्हणजे अक्कलकोटच्या शिरवळ भागामध्ये पांडुरंगाचं मंदिर आहे, माझ्या मामाचा मुलगा तो, तर ते मंदिरामध्ये पूजा करतात.
हं. हां.
त्यांचा अनुभव असा की 12 ते 13 वर्षापूर्वी त्यांचं सातत्यानं गाणगापूरला 7 पोते तुळस तुळशी अर्चनाला पाठवायचे मठामध्ये.
हं. बरं. अच्छा.
अचानक त्यांना मेंदूमध्ये गाठ झाली असं सांगितलं आणि डॉक्टर म्हणले की हे जास्त दिवस राहू शकत नाही.
हां. नाही.
आमच्या संपूर्ण कुटुंबामध्ये, आमच्या भावंडामध्ये सर्वात ताकदवर व्यक्ती,
बापरे! हां.
फिजिकली स्ट्रॉंग, मेंटली स्ट्रॉंग, जबरदस्त.
हं.
त्या व्यक्तीला असं झाल्यानंतर अक्षरशः आम्ही गांगारून गेलो.
हं.
पण त्यानं जी सेवा केली होती, तुलसी अर्चनाला तुळस पाठवायची, पंढरपुरातनं घ्यायची तुळस आणि पाठवायची, त्या तुलसी अर्चनेचं फळ असं मिळालं. आता या घटनेला 12-13 वर्ष झाले, आजही तो व्यवस्थित आयुष्य जगतोय, पांडुरंगाची पूजा करतोय, गाणगापूरला तुलसी अर्चनाची सेवा असली की तो पाठवतोय, मी तिथं असतो कधी त्याच्याबरोबर.
हं. बापरे! हां.
म्हणजे मला काय सांगायचंय की एखादी छोटी जरी सेवा असली तुमच्या आयुष्यातली तरी ती तुम्हाला भयंकर मोठ्या संकटातनं कसं स्वामी महाराज किंवा दत्त महाराज बाजूला काढतात ते हे खरं उदाहरण म्हणावं लागेल.
हं. हं. बरोबर.
आता भयावह गोष्टी आयुष्यात येतात, पण स्वामी समर्थांच्या पोथीत म्हणा किंवा श्रीपाद श्रीवल्लभांच्या पोथीत लिहिलेलं आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी सांगितलं.
हो, येतात. येत जात राहतील. हं. हां.
श्रीपाद श्रीवल्लभ म्हणतात की जो गुरुचा भक्त आहे त्याने सिंहाच्या छाव्याप्रमाणे राहिलं पाहिजे.
हं. वाह!
जर ते घाबरले तर त्या गुरुवर ठेवलेल्या सिम श्रद्धेचं ते काय होतं, खोटं ठरतं.
हां.
म्हणून गुरुच्या भक्तांनी घाबरायचं नाही.
खोटं नाही.
म्हणून सगळ्यात पहिल्यांदा आपल्या पाठीमागं मनापासून अंतःकरणातनं गुरु महाराज आहेत हे कधीही विसरायचं नाही.
हं. विसरायचं नाही.
आणि त्या व्यक्तीनं ज्यांनी ते रक्ताची पावलं पाहिली त्यांनीही कधी विसरले नाहीत.
नाही, नाही.
तो माझा भाऊ जो म्हणला तोही अजूनही तो पारायण ग्रुपमध्ये आहे, तो सेवा करतो.
खरं आहे.
त्याची एक बहीण पण आहे सविता नाव आहे तिचं बेंद्रे म्हणून, ती सुद्धा त्या पारायण ग्रुपमध्ये. म्हणजे जेवढे जोडले गेलेले आहेत ह्या सगळ्यांना दिव्य अनुभव आहे, खूप दिव्य अनुभव आहे.
बरोबर. हं. वाह!
आणि एकेकाच्या आयुष्यामध्ये ह्या घटना अशा होत गेल्यामुळे त्यांना अजून अजून भक्ती करू वाटते.
हं, हं. वाह!
आता हा स्वामी महाराजांचा मी तुम्हाला अनुभव सांगितला आणि मी असं लोकांना सुद्धा विनंती करतो की अक्कलकोट स्वामी महाराज प्रत्येकाला आयुष्यात एकदा तर का होईना दर्शनाला बोलवतात आणि त्या दर्शनाचा लाभ ते स्वतः घडवून आणतात आणि त्यामध्ये त्या व्यक्तीला दृष्टांत हे 100% देतातच.
Yes, yes. हां. नक्की, नक्की, नक्की. बरोबर. हां. 100% 100%. Yes, yes, yes.
हा अनुभव आहे.
Yes, yes. आणि जसं तुम्ही सांगितलं की सिंहासारखं राहायला पाहिजे.
होय.
ओके. तर खरंच आहे आणि आपल्या या पॉडकास्टचा मोटोच तो आहे की लोकांपर्यंत आपण अध्यात्म पोहोचवलं पाहिजे, स्वामींची सेवा पोहोचवली पाहिजे आणि त्याचंच एक उदाहरण म्हणून आम्ही आता स्वामींचा जो अनुभव ज्या ज्या व्यक्तींना येतो त्यांना आम्ही आता पॉडकास्टवर बोलवतोय आणि ही पण आपल्या मार्फत सेवा करून घ्यायची आम्ही आता सुरुवात केली.
होय. हम्म. होय होय. हो ना. हो.
एक सिरीज बनवतोय आता, ज्या लोकांना स्वामींचे अनुभव आले ते येतात.
वा वा. खूप छान.
प्रत्येकाचे काही ना काही अनुभव असतात, ते येतात आणि ते शेअर करतात, जेणेकरून अजून काही लोकांना स्वामींबद्दल माहिती पडेल किंवा ते स्वामी सेवेसाठी तयारी दर्शवतील आणि सेवा करतील आणि या आपल्या प्रवासात ते जोडले जातील.
हो. होय. नक्कीच नक्की. होय. हो. ओके. हे म्हणजे पॉडकास्टचं जे काम आहे ते प्रेरणादायी ठरेल लोकांना पाहून अध्यात्माकडे लोकांचा कल ओढला जाईल.
प्रेरणादायी काम आहे. हो, येस, येस.
का तर सध्याच्या काळामध्ये अध्यात्माची गोष्ट हे काही ज्यांना अनुभव आहेत तेच, म्हणजे जिथं चमत्कार आहे तिथं नमस्कार आहे म्हणल्यासारखं आहे.
अगदी, अगदी, अगदी. बरोबर. खरंय.
आणि ज्यांना काही चमत्कार वगैरे माहित नाही, नमस्कार वगैरे माहित नाहीत, ते आपण मी बघतो खाली कमेंटमध्ये बरेच जण बोलणारे असतात.
Yes, yes. येस.
पण आपलं काम आहे गुरुची सेवा करणं निस्वार्थ भावनेनं.
नाही, असतात, असतात. हो. येस. बरोबर. म्हणजे जसं तुम्ही म्हटलं की 60-70 लोकांचा जीवनामध्ये बदल घडून आला, 61 लोकांचा, तर आपला प्रयत्न तोच आहे की आपल्या पॉडकास्टमधून एका जणाचा जरी जीव वाचला किंवा तो अध्यात्माकडे वळला तरी आपला म्हणजे पॉडकास्टचं हे निघून जाईल.
आणि हो, 61 लोक बरोबर. हा. हो, हेतू सुद्धा होतो.
Yes, yes.
आणि ते लोक म्हणजे विशेष सर कसं आहे माहिती आहे का, ते लोक अध्यात्माकडे वळले म्हणजे काय, त्यांना एक आपण मार्गदर्शन करतो म्हणजे आपण काय करतो, आपण उपासना करायला सांगतो.
हां. खरंय, खरंय.
वैयक्तिक मी किंवा वैयक्तिक तुम्ही स्वतः उपासना करतोय का आपण त्यांच्यासाठी?
हां. हं.
नाही, ते स्वतः करतायत.
नाही, नाही. आपण सांगतोय. हं.
कसं करायचं हे सांगायचं काम आपण करतो.
आपलं आहे, आपलं आहे. खरं आहे.
करणारे ते उपासना करणार, ते बाहेर काढणारे गुरु महाराज कशाच्या जीवावर?
हं. अगदी, अगदी. Yes, yes.
त्यांच्या श्रद्धेच्या जीवावर, त्यांच्या उपासनेच्या जीवावर.
अगदी बरोबर.
त्यांच्या आध्यात्मिकच्या गोष्टीमध्ये आपण पैशाचा व्यवहार कधी करू नये आणि ते चुकीचं आहे.
नाही, नाही. चुकीचं.
हे शब्द म्हणून तर मी प्रत्येकाला म्हणतो, जेव्हा कोणी ज्यांनी फोन केले मला, मी त्यांना सांगतो की जर तुम्ही असं कुठं काही दान धर्म करायचं असेल, तुम्ही दत्तधामामध्ये, स्वामीच्या ठिकाणी, मठामध्ये अन्नदान करा.
हं.
म्हणजे श्लोकामध्ये किंवा ह्याच्यामध्ये सांगितले पोथीमध्ये की अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे.
हो.
का सांगतो तुम्हाला, पैसा हा क्षणिक आहे.
हं.
मी तुम्हाला एक 500 रुपये दिले, खर्च होऊन गेले, पण भूक ही आत्म्याची भूक आहे, जठराची भूक आहे.
हां. हं. खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
जर उपाशी माणसाला त्याच्या आत्म्याला जर अन्न जर वेळेला मिळालं आणि ते जेव्हा आत्मा शांत होतो,
हं. हं.
त्या शांत झालेल्या आत्माचा जो आशीर्वाद आहे तो अंतःकरणातून आलेला आहे.
हं. खरं आहे.
मी तुम्हाला 500 दिल्यानंतर अंतःकरणात आयुष्यभरासाठी पुरले असं नाही म्हणणार, पण एक वेळचं जेवण जे आत्म्याला सुखावणार आहे ते अन्नदान आहे.
नाही, नाही. असं नाही होत, असं नाही. हां.
म्हणून श्रीपाद श्रीवल्लभ चरितामृत असू दे, गुरुचरित्र असू दे, अन्नदानाला खूप महत्व आहे दत्त संप्रदायामध्ये.
अगदी, अगदी. हं. येस, येस. अगदी.
म्हणून जे असे कोण असतील बाबा म्हणतात की सर तुमच्यामुळे हे झालं व्यवस्थित, ते झालं, मी प्रत्येकाला मेसेजमध्ये टाकतो की बाबा तुम्ही एक काम करा, ते दान तुमचे तुम्ही त्या दत्तक्षेत्रामध्ये करा, तुमच्या इच्छेने कोणाला जीव घालायचं घाला, हे करा.
हं. तुमचं तुम्ही करा. मग हां. Yes, yes. अगदी बरोबर.
आणि यातनं काय होतं की त्यांची पण अध्यात्म अन्नदान केल्याचं पुण्य पण त्यांना मिळतं ना.
हो, अगदी, अगदी. पुण्य त्यांना.
हो.
Yes, yes.
आणि अशा अनेक वेगवेगळ्या अनुभवाच्या गोष्टी आहेत.
हो.
अजूनही मी तुमच्याशी जरूर शेअर करेन.
Yes, yes. नक्की, नक्की.
आज आपण मला बोलवलं तिथं.
येस. आणि अजून आपल्याला काही अनुभव लोकांपर्यंत शेअर करायचे पुढच्या एपिसोडमध्ये.
नक्कीच सर, नक्कीच सांगेन.
सो I hope तुम्हाला हा एपिसोड आवडला असेल.
हो, नक्कीच.
पुढच्याही काही एपिसोडमध्ये सर परत आपल्याकडे येणार आहेत आणि अजून काही एक्सपिरियन्स शेअर करणार आहेत. सो चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं विसरू नका. Thank you so much for watching this video. Thank you.
धन्यवाद सर, धन्यवाद.
धन्यवाद.